नमो बुद्धाय. Migar Mata या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अनाथपिंडिकाची माहिती पाहणार आहोत. अनाथपिंडिकाचा जन्म श्रावस्तीतील सुमन नावाच्या एका श्रेष्ठीच्या घरी झाला. त्याच्या आईवडिलांनी त्याचे नाव ठेवले सुदत्त. पण काही दिवसांनी त्याचे नाव पडले अनाथपिंडिक, कारण तो दुःखी कष्टी लोकांना वस्त्र, भोजन, पैसे इत्यादी दान देत असे आणि ह्याच नावाने तो पुढे ओळखला जाऊ लागला. श्रावस्तीत तेव्हा राजा प्रसेनजित यांचे राज्य होते. अनाथपिंडिक हा राजाचा कोषाध्यक्ष होता. एकदा तो काही कामानिमित्त आपल्या बहिणीकडे राजगृह येथे आला. त्याचा मेहुणा हाही मोठा श्रेष्ठी होता. श्रेष्ठी म्हणजे धनवान होता. तो आला त्यावेळी श्रेष्ठीकडे भगवान बुद्ध व भिक्षू संघासाठी भोजनाची मोठ्या प्रमाणात तयारी चालू होती. एवढी मोठी तयारी चाललेली पाहून त्याला वाटले इथे एखादा लग्न समारंभ असेल, नाहीतर राजाला आमंत्रण देण्यात आले असेल. पण त्याने जेव्हा विचारले की इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात भोजनाची तयारी कशासाठी चालली आहे, तेव्हा त्याच्या मेहुण्याने सांगितले की उद्या इथे भगवान बुद्ध व त्यांचा भिक्षू संघ भोजनासाठी येणार आहे. भगवान बुद्ध हा शब्द ऐकून तो पुन्हा म्हणाला, काय भगवान बुद्ध? असे म्हणतात की भगवान बुद्ध उत्पन्न झाले आहेत किंवा सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि ते सम्यक संबुद्ध झाले आहेत हे त्याला माहीत नव्हते. म्हणून तो आश्चर्यचकित झाला व पुन्हा पुन्हा विचारू लागला, कारण त्याने ऐकलेले होते की संसारात बुद्ध उत्पन्न होणे, बुद्धाचा जन्म होणे हे अत्यंत दुर्लभ असते, कारण गौतम बुद्धाच्या अगोदरही बुद्ध होऊन गेलेले आहेत. त्याने हेही ऐकलेले होते की ज्या व्यक्तीच्या शरीरावर ते महापुरुष असल्याचे बत्तीस लक्षणे असतात आणि ते जर संसारी जीवनात राहिले तर चक्रवर्ती सम्राट होतात, पण जर गृहत्याग करून संन्यास घेतला तर ते ज्ञानसंपन्न सम्यक संबुद्ध होतात. ते स्वतः भवमुक्त असतात आणि ते इतरांना मुक्तीचा मार्ग दाखवतात. याच्यासाठी त्यांनी अनेक जन्मात जन्मोजन्मी त्याग, तपस्या, पुण्यपारमिता यांचा संचय केलेला असतो. त्यामुळे बुद्ध हे एखाद्याच कल्पात उत्पन्न होतात, जन्म घेतात. ह्या सर्व गोष्टी त्याला माहीत असल्यामुळे त्याचा विश्वास बसत नव्हता. पण श्रेष्ठी त्याचा मेहुणाच नाही तर त्याचा चांगला मित्रही होता. त्यामुळे तो त्याला खोटे बोलणार नाही हे त्याला माहीत होते. श्रेष्ठीने त्याला सांगितले की आता जे बुद्ध आहेत ते शाक्य कुळातील असून एका राजाचे पुत्र आहेत.
पण त्यांनी ते सर्व राजवैभव त्यागले आणि कठीण तपस्या करून ते सम्यक संबुद्ध झाले. अनाथपिंडिकाला तथागतांना भेटण्याची इच्छा झाली. त्यांना मी कधी भेटेन असे झाले. श्रेष्ठीला तो म्हणाला, मी त्यांना भेटण्यासाठी जातो. तेव्हा श्रेष्ठी म्हणतो, भगवान बुद्ध आता नगरात नाहीत, ते नगराच्या बाहेर आहेत आणि आता तर रात्र झाली, नगराचे दरवाजेही बंद झालेत. उद्या भोजनासाठी ते येतील तेव्हाच तुझी भेट होईल. अनाथपिंडिक अंथरुणावर पडला, पण त्याला काही झोप येईना. त्याला भगवान बुद्धाची भेट कधी होईल व कधी नाही असे झाले. तो डोळे बंद करी, पण थोड्याच वेळात त्याला जाग येई. डोळे उघडून तो बघे तर अंधार दिसे. तो पुन्हा डोळे बंद करी. त्याला चैन काही पडेना. तो तसाच उठला व अंधारातच भगवंताच्या दर्शनासाठी निघाला. असे म्हणतात की दिवस निघण्यापूर्वी नगराचे कोणत्याच दिशेचे दार उघडले जात नाही, पण त्या दिवशी दक्षिण दिशेकडील दार त्याला उघडे दिसले आणि तो नगराच्या बाहेर आला. त्याला भीतीही वाटत होती. परत माघारी जावे की काय असे त्याला झाले. पण पुन्हा त्याचे मन त्याला सांगत होते की आता भगवंतांना भेटण्यातच तुझे भले आहे. तसाच तो धटमन करून पुढे निघाला. तेवढ्यात त्याला एक अस्पष्ट आकृती दिसली. भगवान बुद्ध आपल्या रोजच्या नियमानुसार मोकळ्या जागेत फिरत फिरत ध्यान करत होते. भगवान तिथून थोडे चालत गेले व एका ठिकाणी बसले आणि अनाथपिंडिकाला त्यांनी आवाज दिला, सुदत्त ये. भगवान बुद्धाच्या वाणीने एक वेगळाच निनाद झाला. इतकी मधुर वाणी ऐकून अनाथपिंडिकाच्या शरीरात एक वेगळी स्फूर्ती निर्माण झाली. भगवान खरंच हे सम्यक संबुद्ध आहेत, सर्वज्ञ आहेत. त्यामुळेच तर त्यांनी मला माझ्या नावाने हाक मारली. आई वडिलांनी ठेवलेले हे नाव तर लोक कधीच विसरून गेलेत. भगवंतांनी माझं खरं नाव घेतलं. त्याचं मन प्रसन्न झालं. त्याचे डोळे अश्रूंनी भरून आले. भगवंताच्या जवळ बसून त्याने त्यांना वंदन केले आणि साक्षात तथागताचे दर्शन झाल्याने तो खूप आनंदी झाला. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. हे अनेक जन्माच्या पुण्यकर्माचे फळ होते. त्याचे भाग्य जागले होते. त्याचे मंगल होण्याची वेळ आली होती. अनाथपिंडिक भगवंताकडे मंत्रमुग्ध होऊन डोळ्याची पापणी न लवू देता एकसारखा पाहत होता आणि भगवंत मंगलमैत्रीचा वर्षाव त्याच्यावर करत होते. काही वेळाने त्याने भगवंतांना काही प्रश्न विचारले आणि भगवंत त्याला आपल्या सुमधुर वाणीने उत्तर देत होते.
अनाथपिंडिकाची मानसिकता ओळखून भगवंताने त्याला उपदेश दिला. भगवंताने बघितले की शंका, संदेह त्याच्या मनात राहिल्या नाहीत. त्याचं मन एकाग्र झालं आहे, श्रद्धा संपन्न आहे, प्रसन्न आहे, निर्मल आहे आणि कठीण धर्म समजण्यासाठी सर्वांगाने सक्षम आहे. हे लक्षात आल्यावर भगवंताने त्याला चार आर्य सत्याचा उपदेश दिला. अनाथपिंडिक हा उपदेश ध्यान देऊन ऐकत होता. तो इतका एकाग्र झाला की तो स्वतः अनुभव करू लागला आणि हे ऐकत ऐकत तो श्रोतापन्न झाला. तर कशी वाटली ही माहिती? ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला like, share व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.